मित्रांनो, खालील व्हिडिओत दिसणारे लाजाळूचे झाड माझ्या पुणे येथील नातेवाईकाने दिलेले. पहा कसे फुलले चहू अंगाने, किती फुलं आले, किती फुलं आले, एकदम एकदम. आणि लाजाळूचा इतिहास नंतर सांगतो. पहा हा व्हिडिओ पहा.
कोण होता?
उचलला नाही.
हा?
उचलला नाही. जाऊ. ह्याच झाडाच्या आधारे जगदीशचंद्र बोस यांनी सिद्ध केले की झाडाला जीव असतो आणि त्याच्यावर त्यांना मला वाटतं नोबेल प्राईज मिळाले. तसेच या झाडाला अंग घासून मुंगूस आपले सापाचे विष उतरतो. Myself Ramdas Khandagale. Thank you. निसर्ग पहा कसा योग्य वेळी दण फुलतो, दण फुलतो. माणसानं सुद्धा निसर्गापासून काहीतरी शिकलं पाहिजे. अहो, दत्तगुरूचे सर्व गुरु निसर्ग होते, निसर्ग होते. Myself Ramdas Khandagale.